नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार केलेला आहे आलू आणि बेसन वापरून बेसन चिला. बघू शकता तुम्ही, खूप छान असा आपली recipe तयार झालेली आहे. यामध्ये मी चीजचा सुद्धा वापर केलेला आहे. लहान मुलांना चीज खूप आवडतं, त्यामुळे मी यावरती चीज टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही, आपला हा बेसन चिला दिसायला पण खूप छान दिसत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा खूप आवडेल. ही recipe करण्यासाठी तुम्हीही हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, हे 3 चमचे मी बेसन घेतले आणि 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतले या चमच्याने. आणि आलू आपण छान असा बारीक कट करून घेतलेला आहे स्लाइसमध्ये. हे बघा, पतला पतला असा चीज घेणार आहे. हे बघा, मोझरेला चीज मी अमूलचं यूज केलेलं आहे. चिली फ्लेक्स, ऑरेगॅनो, हळद, काश्मीरी लाल मिर्च, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण तांदूळ आणि बेसनाचं जे पीठ घेतलं होतं त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, चिमूटभर हळद कलरसाठी आणि चिमूटभर मी तिखट वापरत आहे. मी लहान मुलांसाठी करत आहे, त्यामुळे तिखट मी कमीच वापरत आहे. तुम्ही जर तुमच्यासाठी करत असाल तर जास्त प्रमाणात सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला हे छान एकत्र करायचं आहे. यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकत आहे. तुम्ही यामध्ये कांदा, टमॅटो बारीक चिरलेला ते सुद्धा यूज करू शकता. आता हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पतलं असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. हे बघा, बॅटर आपल्याला जास्त पतलं किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता मी गॅसवरती तवा ठेवला आहे, तवा आपला छान तपलेला आहे. आता मी याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे आलू कट करून घेतला होता स्लाइसमध्ये तो आपण याच्यावरती टाकूया आणि दोन्ही बाजूने छान गोल्डन कलर येईपर्यंत हा आलू आपल्याला होऊ द्यायचा आहे. यावरती मी थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे चवीसाठी, ज्यामुळे आलूलासुद्धा छान चव लागेल.
ही recipe करायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते. मुलांना तुम्ही 4 ते 5 या वेळामध्ये तयार करून देऊ शकता. याची टेस्ट सेम पिझ्झासारखी लागते. तुम्ही एक वेळेस ही recipe नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आलू आपले छान कलर आलेला आहे. आता एका साईडनं आलू आपले छान झालेले आहे. आता दुसऱ्या साईडने आपण छान पलटून घेऊया. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी Vishaldeep kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आलू आपले छान दोन्ही साईडने पण छान झालेले आहे. आता यावरती आपल्याला जे बेसनाचं आपण बॅटर केलं होतं ते आपण छान टाकून घेऊया आणि चारही बाजूने छान पसरून घेऊया. जास्त जाड आपल्याला हा बेसन चिला करायचा नाही आहे, पतलाच ठेवायचा आहे. तर चारही बाजूने छान आलूला कोट होईल असं छान पसरून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व मी चारही बाजूने छान हे बॅटर तव्याला छान पसरून घेतलेलं आहे. आता या थोडंसं तेल मी अर्धा चमचा टाकत आहे, जेणेकरून आपला चिला छान क्रिस्पी होईल. हे बघा, एका साईडने आपला बेसन चिला खूप छान झालेला आहे. आता आपण पलटून घेऊया. हे बघा, कलरही खूप छान आलेला आहे, गोल्डन कलर असा चिल्याला आलेला आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही हा बेसन चिला असा सुद्धा खाऊ शकता, चवीला अप्रतिम लागतो. मी याला पिझ्झाची टेस्ट येण्यासाठी यावरती पिझ्झा सॉस लावत आहे. तुम्ही टोमॅटो केचपसुद्धा लावू शकता. हे बघा, आता पिझ्झा सॉस मी याच्यावरती छान पसरून घेत आहे आणि ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स मी यावरती टाकून घेत आहे. चिली फ्लेक्स आता याच्यावरती टाकून घेत आहे. आता आपण याच्यावरती ऑरेगॅनो टाकूया. ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्समुळे याला खूप छान फ्लेवर येतो, चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही एक वेळेस ही recipe नक्की ट्राय करून बघा. आता आपण चीज सर्व चिल्यावरती छान चारी बाजूने पसरून घेणार आहोत. चीज छान मेल्ट होईपर्यंत आपल्याला हा चिला छान तव्यावरती होऊ द्यायचा आहे.
हे बघा, 2 ते 3 मिनिटांमध्ये हे चीज छान मेल्ट होऊन जातं. याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकूया. हे बघा, कलरही खूप छान आलेला आहे आणि आपला हा चीजी बेसन चिला खूप छान दिसत आहे. तुम्ही एक वेळेस ही recipe नक्की ट्राय करून बघा.